नमस्कार मंडळी, कादंबरी स्वादिष्ट रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे आणि आज आपण पाहतो हिमाचलची प्रसिद्ध रेसिपी रेडू. खूप मस्त रेसिपी आहे ही. जर कधी तुम्हाला भाजी खायचा कंटाळा आला असेल किंवा भाजी बनवायचा कंटाळा आला असेल तर ही रेसिपी नक्की करून पहा, तुम्हाला नक्कीच आवडेल. चला तर पाहूया कशी बनवली आहे ही. त्यासाठी मी इथे दही घेतलेलं आहे आणि याला छान विस्क करून घ्यायचं आहे. यातलं पाणी आणि दही सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. यामध्ये आता आपण थोडं थोडं पाणी घालणार आहोत याची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी. दही घेतलं होतं त्याच्या निमपट मी पाणी घालते आहे आणि याची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करून घ्यायची आहे. फार जास्त घट्ट किंवा पातळ असं आपल्याला बनवायचं नाही आहे. तुम्ही यामध्ये दूधसुद्धा घालू शकता. जर दही खूप आंबट असेल तर थोडंसं दूधही तुम्ही यामध्ये घातलं तरी काही हरकत नाही आहे. आणि आता इकडे मी कढई ठेवली आहे गॅसवर, त्यावरती आता तेल घालून घेतलेलं आहे. त्यामध्ये जिरे घालते आहे. जिरे छान तडतडले की यामध्ये आता आपण बारीक चिरलेला लसूण घालून घ्यायचा आहे. मस्त खमंग अशी फोडणी द्यायची आहे. यातच आता मी अर्धा चमचा धणे घातलेले आहेत, त्यात मिरच्या घालून घ्यायच्या आहेत आणि यातच आता कडिपत्ता घातलेला आहे. यात आता बारीक चिरलेली अद्रक घालून घ्यायची आहे. धन्याऐवजी धने पावडर घालू शकता आणि कांदासुद्धा मी आता यामध्ये घातलेला आहे. उभा चिरलेला कांदा घातलेला आहे. तीन लाल मिरच्या घातलेल्या आहेत आणि हा कांदा छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आता यामध्ये हळद घालून घेऊया आणि यात चवीनुसार मी मीठ घातलेलं आहे. याला एक अर्धा मिनिट आपण असंच परतून घेऊया. आणि आता मी गॅस बंद करून घेतलेला आहे आणि यामध्ये आता हे दही घालून घ्यायचं आहे. गॅस बंद करूनच दही घालायचं आहे, म्हणजे दही घातल्यानंतर आपला हा रेडू पदार्थ फार जास्त आंबट होणार नाही किंवा दही फुटणार नाही, म्हणून गॅस बंद करूनच मगच दही घालायचं आहे. आणि तुम्हाला हवं असेल तर तुम्ही अर्धा मिनिटभर मंद गॅसवरती याला गरम करू शकता. तसं तर याला गरम करायची काही आवश्यकता नाही आहे. गरम गरम भाताबरोबर हा पदार्थ खूप मस्त लागतो. तुम्ही पाहू शकता याची कन्सिस्टन्सी कशी आहे ते. आणि यावरतून आता कोथिंबीर छान अशी भुरभुरवायची आहे. आणि इकडे आपण प्लेटिंग करून घेऊया. असे मी दोन बाउल घेतलेले आहेत आणि भात याच्या साईडने टाकायचा आहे. आणि हे बघा, मस्त असा आपला भातसुद्धा सेट झालेला आहे यामध्ये. आता हा रेडू यामध्ये घालून घेऊया. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्की एकदा करून पहा. मी भेटते आता नेक्स्ट रेसिपीमध्ये, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.